मस्त अशी खमंग आणि कुरकुरीत कांद्याचे वडे बनवणार आहे. झटपट होतं, जास्तीचं सामान नाही लागत, अगदी दहा मिनिटात हे कांद्याचे वडे बनवून होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. वड्यांसाठी मिश्रण बनवून घेऊयात. तर इथे मी एक भांडं घेतले आहे, यामध्ये चिरलेला कांदा घेऊयात. तर इथे मी चार मीडियम साईजचे कांदे उभे चिरून घेतले आहे. कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे, जेवढं होईल तेवढं बारीक असं चिरून घ्यायचं आहे, म्हणजे वडे चांगले असे कुरकुरीत होतात. आता यामध्ये मीठ घालूयात आणि चवीनुसार यामध्ये लाल तिखट घालायचं आहे, हळद घालूयात. आता हे चांगलं असं मिक्स करून घेऊयात. लाल तिखट आणि मीठ कांद्याला चांगलं असं लागलं गेलं पाहिजे. तर इथे हे चांगलं असं मिक्स करून झालेलं आहे. तर आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. तीन ते चार बारीक चिरलेली हिरवी मिरची, सात ते आठ कढीपत्त्याचे पानं चिरून टाकले आहे. एक चमचा यामध्ये आलं पेस्ट घालायचं आहे, अर्धा चमचा जिरे, पाव कप दही घालूयात. आता हे सर्व चांगलं असं मिक्स करून घेऊयात. दही नसेल तर लिंबाचा रस घातलं तरीही चालेल. तर इथे हे सर्व चांगलं असं मिक्स करून झालेलं आहे. तर आता यामध्ये मैदा घालूयात. मैदा एकदमच न घालता थोडं थोडं करून यामध्ये मैदा घालायचा आहे. मावेल तेवढंच पीठ घालून आपण हे चांगलं असं मिक्स करून घेऊयात. यामध्ये पाणी घालायचं नाही, यामध्ये आपण दही घातलेलं आहे तेवढ्यावरच आपल्याला याचं मावेल तेवढं मैदा घालून वड्याचं मिश्रण बनवून घेऊयात. आपल्याला हे मिश्रण जास्त असं कोरडं बनवायचं नाही, सरसरीतही बनवायचं नाही, आपल्याला वडे बनवता येईल अशा प्रकारे आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर इथे हे चांगलं असं मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपण हाताने याला व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊयात, म्हणजे वड्याला चांगला असं शेप देता येईल इतपत हे मिश्रण चांगलं असं बनवून झालेलं आहे की नाही हे आपल्याला बघता येईल. यामुळे आपल्याला हे मिश्रण चांगलं असं दाबून दाबून मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे हे पीठ चांगलं असं मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपण हे याचे वड्या होतात का नाही ते आधी बघूयात. तर इथे याचे वड्या होत आहेत, म्हणजे मिश्रण चांगलं असं बनवून झालेलं आहे. जर जास्त पातळ झालं तर यामध्ये अजून थोडंसं मैदा घालायचा आणि व्यवस्थितरित्या आपण हे मिश्रण बनवून घ्यायचं. तर इथे हे मिश्रण बनवून झालेलं आहे. तर हाताला आधी तेल लावून घ्यायचं आणि मग थोडंसं आपण हे मिश्रण हातावर घेऊया. थोडंसं थापटून याला मध्ये अशा प्रकारे अशा प्रकारे होल करून मेदू वड्याप्रमाणे या वड्याला शेप द्यायचा आहे. vada बनवून झालं की लगेचच आपण हे तळून घेऊयात. तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि एक एक करून हे वडे तेलामध्ये सोडून घेऊयात आणि चांगले असे सोनेरी रंग होईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचं आहे. पलटून पलटून दोन्ही बाजूने सोनेरी रंग होईपर्यंत तळून घेऊयात.
तर इथे हे सोनेरी रंग होईपर्यंत वडे तळून घेतले आहे. आता आपण हे वडे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच प्रकारे आपण बाकीचेही वडे तळून घेऊयात. तर इथे अशा प्रकारे खमंग आणि कुरकुरीत कांद्याचे वडे तयार आहेत. चटणीसोबत किंवा सॉससोबत सर्व करा. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.